विधानसभा विरोधी पक्षनेते ambadas danve हे सतत काही ना काही कारणावरून चर्चेत असतात आणि ते सतत सत्ताधाऱ्यांना धारेवर धरताना आपल्याला पाहायला मिळतात. तर आता राज्यातील कलंकित मंत्र्यावर कारवाईची मागणी करत जनाक्रोश केल्यानंतर ठाकरे गट भ्रष्टाचाराच्या विरोधात अधिकच आक्रमक झाल्याचं बघायला मिळते. शिवसेनेचे विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी एका सामाजिक संस्थेच्या नावाखाली सरकारी तांदूळ थेट आफ्रिकेत पाठवून भ्रष्टाचार करणाऱ्यांची सगळी कुंडली समोर आणली आहे. ambadas danve यांनी भ्रष्टाचाराचा दावा करत या प्रकरणात खोलवर हात घालत आता याबद्दल खुली चर्चा करण्याचे आव्हान सरकारला दिलं असून आता सरकारतर्फे कोणी जबाबदार माणसाने यावे आणि या भ्रष्टाचार पे चर्चा करावी, जागा आणि वेळ तुम्हीच ठरवा. मुलांच्या तोंडचा सरकारी तांदूळ थेट आफ्रिकेत कोण पोहोचवतंय हे सरकारला ज्ञात आहे का ते पाहू, पाहा या भ्रष्टाचाराचा नवा फंडा, असे ट्विट करत दानवे यांनी J.V. Grains dealers या नोंदणीकृत सामाजिक संस्थेवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केलेत. या संदर्भात त्यांनी अन्न व पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना पत्र पाठवून चौकशी आणि दोषींवर कारवाईची मागणी केली आहे. तर J.V. Grains dealers ही नोंदणीकृत संस्था सामाजिक कार्यासाठी नोंदवली गेली, पण या संस्थेला मुंबई जिल्ह्यातील तांदूळ वाहतुकीचे कंत्राट देण्यात आलं. या संस्थेचे अनिल कुमार गुप्ता यांची संस्थेबाबत वृत्ती वरून सज्जन आतून चोर अशीच आहे. संस्थेला होणारा नफा सामाजिक उपक्रमासाठी वापरण्याऐवजी तो हे महाशय स्वतःच्या फायद्यासाठी वापरत असल्याचे समोर आले. हे ऑडिटच्या शेअर होल्डिंगच्या नमुन्यात सूर्यप्रकाशासारखं स्पष्ट झालंय. याचे कारनामे पहा असे म्हणत ambadas danve यांनी या संस्थेच्या कारभाराचे वाभाडे काढलेत. तर संस्थेच्या 80% शेअर होल्डर असलेले अनिल कुमार गुप्ता हेच महाशय तांदूळ वाहतुकीचे उपकंत्राटदार आहेत. यांनी हे उपकंत्राट देताना नियम जातात दळून टाकले गेले आहेत. एवढ्यावर हे थांबत नाही. या उपक्रमातून येणारा नफा हा थेट अनिल कुमार गुप्ता यांच्या खात्यात वळवला जातोय. गुप्ताचा हेच पुरवठ्यासाठी आवश्यक वाहनांचे मालक आहेत, जी संस्थेच्या पैशातून खरेदी करण्यात आली आहे. तसेच संस्थेला आलेला निधी हा अनसिक्युअर्ड लोन म्हणून धर्मादाय आयुक्ताची परवानगी न घेता अनिल कुमार गुप्ता यांनी स्वतःच्या खात्यात वळवलाय. संस्थेला घरगड्यासारखं वागवल्याचा हा पुरावा असल्याचे दानवे यांनी स्पष्टच म्हटलंय. तर कमी भावाने हे कंत्राटदार महाशय मुंबईच्या भागात अन्नधान्याची ने आण करतात, मग उरलेले पैसे कोणाकडून येतात? ही सेवा स्वस्तात देऊन प्रधानमंत्री शक्ती निर्माण योजना अंतर्गत शालेय विद्यार्थ्यांसाठी येणारा तांदूळ काळ्या बाजारात तर पळवला जात नाही ना? हे महाशय गुप्ता शालेय मुलांसाठी येणारा तांदूळ परदेशात विशेषतः आफ्रिकन देशात नेण्यासाठी यांनी जाळे उभे केल्याची माझी खात्रीलायक माहिती आहे, असा सुद्धा दावा दानवे यांनी केलाय. तर J.V. Grains डीलर्सच्या वतीने कोणताही सामाजिक काम झालेलं नाहीये. तसेच 5 ऑक्टोबर 2023 रोजी रेल्वे प्रशासनाने यांचा एक कंत्राट मुदतीपूर्वीच रद्द केलं होतं आणि डिपॉझिट जप्त केले आहे. अशा संस्थेला आणि लोकांना कोणतेही टेंडर देता येत नाही. मग गुप्ता हे महायुती सरकारचे लाडके लाभार्थी कसे असू शकतात? या प्रकरणाचे फॉरेन्सिक ऑडिट करून संस्थेची नोंदणी रद्द करण्यात यावी, या टेंडर घोटाळ्यात दोषी आढळल्यावर फौजदारी कारवाई करण्यात यावी, अशी मागणी ambadas danve यांनी केल्याने आता सरकार चांगलंच गोत्यात आलंय. या व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.